विद्यार्थी मित्र हो, आज आपण या लेक्चरमध्ये राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या आर्थिक आणि सामाजिक विचारांचा आढावा घेत असताना आज एका महत्वाच्या टॉपिकवरती आपण त्यांच्या चर्चा करणार आहोत. ते म्हणजे राजश्री शाहू महाराजांचे पाणी व्यवस्थापनाबाबतचे विचार किंवा त्यांनी केलेलं कार्य या बाबतीमध्ये आपण आज चर्चा करतोय. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं, राजश्री शाहू महाराजांना 1894 ते 1922 एवढ्या फक्त 28 वर्षाचाच कालखंड खरं तर राजकारभार करायला मिळाला. परंतु ह्या छोट्याशा कालखंडामध्ये किंवा कालावधीमध्ये सुद्धा छत्रपतींनी पुढच्या 100 ते 150 वर्षाचा विचार करून दूरदृष्टीने अतिशय महत्वाचे प्रकल्प हाती घेतले आणि ते आजच्या आधुनिकीकरणाला लाजवतील इतक्या चांगल्या पद्धतीचे ते प्रकल्प राबवले आणि ते पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न केला. राजश्री शाहूंना याची कल्पना होती की संस्थानातली सर्वच्या सर्व लोकांची उपजीविका प्रामुख्याने शेती क्षेत्रावरती अवलंबून आहे. शेतीच्या पीक पद्धतीचा विचार केला, शेतीच्या उत्पादकतेचा विचार केला तर पाण्याशिवाय शेतीमध्ये उत्पादन निघू शकत नाही ह्याची खात्री ही पूर्वापार आहे. कोल्हापूर संस्थांमध्ये त्याही वेळेला पाण्याच्या काही निश्चित अशा सोयी सुविधा नव्हत्या. मान्सूनच्या जुगारावरती चालणारा शेतीचा खेळ हा शेतकऱ्यांनी अनेक वर्ष, अनेक पिढ्या अनुभवलेला होता. त्यातच कोल्हापूर संस्थान या कार्यक्षेत्रामध्ये 1896-97, 1899-1900 आणि 1918-19 अशा तीन महादुष्काळांना संस्थांमधल्या लोकांना सामोरं जावं लागलं, शेतकऱ्यांना सामोरं जावं लागलं. या दुष्काळाच्या परिस्थितीत शेतीचे किती नुकसान झाले याचा अनुभव हा छत्रपतींना होता. पहिल्या दोन दुष्काळामध्ये मोठा तोटा सहन करावा लागला होता किंवा नुकसान शेतीचं त्या दुष्काळाने झालं होतं. छत्रपती शाहूंनी याच्यावरती आपल्याला कायमस्वरूपी तोडगा काढला पाहिजे किंवा पाण्याच्या उपलब्धतेच्या संदर्भामध्ये आपल्याला निश्चित अशी धोरणं आखली पाहिजे असा विचार केला.
खरं तर छत्रपती शाहूंनी युरोपचा दौरा केला त्यावेळेला तिकडच्या औद्योगिक विकासाबरोबर शेती विकासासाठी जी जलसिंचनाच्या योजना तिकडे राबवल्या गेल्या त्याचं अनुकरण आपल्याला करता येईल का, अशा स्वरूपाचा विचार त्यांनी करून 1902 मध्ये, हे आपल्याला इथं लक्षात ठेवायला पाहिजे, छत्रपती शाहूंनी 1902 मध्ये संपूर्ण संस्थांमधल्या, संपूर्ण कोल्हापूर संस्थांमधल्या सिंचन क्षेत्राचा आढावा घेण्याकरता, ज्याला आपण इरिगेशन सर्वे असं आपण म्हणतो, देशातल्या तज्ज्ञ मंडळींकडून हा जलसिंचन आराखडा तयार करून घेतला. कोणत्या ठिकाणी आपल्याला धरण बांधता येईल, कोणत्या ठिकाणी आपल्याला तलाव बांधता येतील, कुठे विहिरी खणता येतील, कुठे बंधारे बांधता येतील, अशा स्वरूपाचा एक सिंचन आराखडा आपल्याला इथं म्हणायला वावगे ठरणार नाही. भारतातला तो पहिला सिंचन आराखडा होता की जो एखाद्या संस्थांनी शेती विकासासाठी तयार करून घेतला होता. खरं तर त्यांची कारकीर्द राजकारभाराची सुरू झाली ते 1894 पासून. संस्थानातल्या जलसिंचनाचा प्रश्न अगदी सुरुवातीपासूनच त्यांना भेडसावत होता आणि मग संस्थानामध्ये हळूहळू सिंचनाच्या सुविधांकडे लक्ष देणं गरजेचं आहे असा विचार करून जुन्या संस्थांमधल्या विहिरींचं पुनरुज्जीवन करणं, ओढ्यावरती नाल्यावरती बंधारे बांधणं, अशा स्वरूपाची कामं थोडी थोडी हळूहळू महाराजांनी संस्थांमध्ये सुरू केली. त्याचबरोबर एक महत्वाकांक्षी प्रकल्प महाराजांनी हाती घेतला आणि तो म्हणजे राधानगरी धरण योजना. त्यावेळचा भारतातला सर्वात मोठा प्रकल्प म्हणून या राधानगरी धरणाकडे पाहिलं जातं. राधानगरी धरण बांधण्याचा विचार जेव्हा महाराजांनी केला त्यावेळेला खरं तर संस्थांची आर्थिक कुवत नव्हती. कोल्हापूर संस्थांची आर्थिक कुवत त्यावेळेला धरण बांधण्या एवढी नव्हती. तरी सुद्धा पाण्याचा प्रश्न विचारात घेता प्रकल्पावरती दरवर्षी होणारा जो खर्च आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणूया की प्रकल्पावरती प्रत्यक्षात होणारा खर्च जो आहे धरणाच्या प्रकल्पावरती, त्याच्या व्यतिरिक्त त्या काळात संस्थांमध्ये जलसिंचन सुविधा ज्या संस्थांनी सुरू करून दिलेल्या होत्या धरणाशिवाय, आपण याची चर्चा करतोय, धरणाशिवाय ज्या जलसिंचन सुविधा संस्थानामध्ये सुरू केलेल्या होत्या त्याचा खर्च दरवर्षी सरासरी 75,960 रुपये इतका येत होता. दरवर्षी 75,960. आता खरं तर 75,960 ही रक्कम तुम्हाला कमी वाटत असेल आजच्या काळामध्ये, मात्र छत्रपतींच्या त्या काळामध्ये ही गोष्ट आपण विचार करतो 1902च्या सालातली, म्हणजे आजपासून 125 वर्ष पूर्वीचा विचार आपण डोळ्यापुढे ठेवायचा आहे. त्यावेळच्या 1 रुपयाची किंमत आज जवळपास 500 ते 600 रुपये आहे. याच्यावरून आपल्याला त्या खर्चाचा अंदाज येतो की त्यावेळची 75,960 रक्कम म्हणजे जवळजवळ 76,000 रुपये दरवर्षी सिंचन सुविधा रेग्युलर खर्चासाठी सरासरी खर्च त्यांना येत होता. इतकं इतकं प्राधान्य त्यांनी सिंचन क्षेत्राच्या व्यवस्थेकरता दिलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता इथं आणखी एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. आता आपण विचार करणार आहोत राधानगरी धरण योजना, जो प्रकल्प छत्रपतींनी हातात घेतला होता, जो महत्वाकांक्षी प्रकल्प होता संस्थांकरता. या प्रकल्पामुळे जवळपास 5 ते 6 तालुक्यातील शेती क्षेत्राला पाणी मिळणार होतं. आणि म्हणून 1902 मध्ये जेव्हा इंग्लंड आणि युरोपचा दौरा करून छत्रपती भारतात आले, कोल्हापूर संस्थांमध्ये आले, त्यावेळेला त्यांनी त्या प्रगतीचा 5 वर्ष जवळजवळ विचार केला. आणि 5 वर्ष विचार केल्यानंतर खर्चाची तजवीज करणं गरजेचं होतं, आर्थिक अंदाजपत्रक बांधणं गरजेचं होतं. आणि हे सगळं केल्यानंतर त्यावेळेला खरं तर त्यांना आर्थिक तणावाला सामोरं जावं लागलं, शारीरिक त्रासाला सामोरं जावं लागलं, मानसिक त्रासाला सामोरं जावं लागलं. कारण अनेक प्रकारचे विचार मंडळी मांडत होते, कुणी सकारात्मक होतं, कुणी नकारात्मक होतं. परंतु छत्रपती शाहूंनी हे निश्चित केलं होतं की संस्थांमधल्या शेती आणि शेतकऱ्याचं भलं करायचं असेल तर आपल्याला अशा प्रकारच्या जलसिंचन सुविधा म्हणजे धरणासारखा प्रकल्प आपल्याला राबवला पाहिजे. आणि म्हणून हा प्रकल्प हा भारतातला त्यावेळचा सर्वात मोठा प्रकल्प म्हणून याला पाहिलं जातं. शेवटी होता करता 1909 मध्ये छत्रपतींनी राजर्षी शाहूंच्या पत्नी लक्ष्मीबाई यांच्या शुभ हस्ते 1909 मध्ये या राधानगरी धरणाच्या पाया खोदाईचा प्रारंभ केला. आणि तिथपासून खर तर संस्थांच्या भविष्यातील विकासाचा वेध घेऊन सुरू केलेला हा प्रकल्प वेगवेगळ्या मार्गाने कसा पूर्ण करता येईल याच्यासाठी खूप मेहनत छत्रपती शाहूंनी घेतली. प्रकल्पाचं काम खरं तर अनेक वर्ष पुढे चाललं. संस्थांमधला प्रामुख्यानं शिरोळ तालुका, आळते हे जे दुष्काळी भाग होते त्यातल्या जवळपास 5 तालुक्यांना ओलिताखाली आणण्याचं काम या राधानगरी प्रकल्पाच्या माध्यमातून होणार होतं. खरं तर या बाकीच्या सगळ्या खर्चाबरोबरच ब्रिटिशांचा युद्धनिधी देणं, संस्थांमधल्या इतर सोयी सुविधांसाठी निधी देणं, ह्यातून धरणाला पैसा कमी पडायला लागला. वास्तविक पाहता नाईलाजाने वेगवेगळ्या प्रकारची महायुद्ध आणि त्याच्यामध्ये इंग्लंडला जो युद्धनिधी द्यावा लागला त्याचा मोठा मोठा ताण हा संस्थांच्या आर्थिक व्यवस्थेवरती आला आणि नाईलाजाने 1917मध्ये राजर्षी शाहूंना धरणाचं काम बंद करावं लागलं किंवा थांबवावं लागलं. तोपर्यंत आपल्याला आकडेवारी थोडीशी इथं माहिती करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे 1909ला खुदाईला प्रारंभ केलेलं धरण 1917 पर्यंत त्यांनी चालू ठेवलं होतं, परंतु त्यावेळच्या संसाधनांचा विचार करता हे काम खूप मोठं होतं. 1917ला जेव्हा काम थांबवलं त्या वर्षीपर्यंत 2766 मजूर रोज त्या धरणावरती काम करत होते. 1917 मध्ये जेव्हा काम थांबवलं त्यावेळेला धरणाचं काम हे 43,46,088 घनफूट हे आकारमान मी त्या धरणाचं सांगतोय. इतकं काम 43,86,088 घनफूट इतकं धरणाचं काम पूर्ण झालं होतं. खरं तर यासाठी आलेला खर्च जो होता तो 13,36,130 रुपये. आता आपल्याला 13,36,130 रुपये असं म्हटल्यानंतर ही रक्कम कमी वाटेल, परंतु याची मी मगाशीच कल्पना तुम्हाला दिली. त्यावेळेचा 1 रुपया म्हणजे आताचे 500 ते 600 रुपये ही रुपयाची किंमत होते. याच्यावर आपल्याला विचार करायचा की त्यावेळचे 13,36,000 म्हणजे आजची किती किती रक्कम होते. एवढा प्रचंड खर्च त्यांनी संस्थांच्या आर्थिक ताकदीपेक्षा मोठा खर्च त्यांनी या धरणावरती खर्च केला होता. वास्तविक पाहता राजश्री हयात असताना ह्या धरणाचं काम पूर्ण होऊ शकलं नाही. राजश्री गेल्यानंतर मात्र राजश्रींचे चिरंजीव छत्रपती राजाराम महाराजांनी छत्रपती शाहूंचं हे स्वप्न, राजश्री शाहूंचं हे स्वप्न 1957 मध्ये पूर्ण केलं. 1957 मध्ये या धरणाचं बांधकाम पूर्ण झालं. आज वैशिष्ट्यपूर्ण बाब तुम्हाला अशी सांगावी लागेल, याच राधानगरी धरणामुळे कोल्हापूर संस्थान आणि कोल्हापूर जिल्हा हा हरित क्रांतीकडे वाटचाल करू लागला आणि आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये सधन जिल्हा म्हणून जे आपण जिल्ह्याकडे पाहतो त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठं काम त्यावेळेला छत्रपती शाहूंनी जे सुरू केलं होतं राधानगरी धरणाच्या माध्यमातून, त्यानंतर खूप सारे प्रकल्प राबवले गेले, तो भाग नंतरचा आहे. परंतु ही जी दूरदृष्टी होती, आज औद्योगिक क्षेत्राच्या बाबतीमध्ये कोल्हापूर पुढे आहे, शेती क्षेत्राच्या बाबतीमध्ये कोल्हापूर पुढे आहे, सहकाराच्या बाबतीमध्ये कोल्हापूर पुढे आहे. वेगवेगळ्या पद्धतीने आपण जेव्हा विकासाचा विचार करतो त्यावेळेला कोल्हापूर संस्थांमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा विकास हा झालेला आपल्याला बघायला मिळतो. कोल्हापूर संस्थानाच्या आता या राधानगरी धरणाच्या व्यवस्थेकडे आपण बघत असताना आणखी दोन गोष्टी आपल्याला इथं विसरता कामा नये. राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळामध्ये संस्थांच्या कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या ज्या विहिरी होत्या, ज्या बंद पडल्या होत्या, काही कारणाने ते त्यातून पाणी घेणं किंवा सिंचन करणं शक्य नव्हतं, अशा विहिरी, काही तलाव, काही बंधारे, नव्याने बंधारे बांधण्याची पद्धती त्यांनी सुरू केली. ज्या बंधाऱ्यांना पुढे महाराष्ट्रामध्ये आजही आपल्याकडे जेव्हा बंधारे बांधतो आपण त्यावेळेला त्या बंधाऱ्यांना कोल्हापूर पद्धतीचे बंधारे असं नाव त्याला पडलं. कोल्हापूर पद्धतीचे बंधारे म्हणजे त्यावेळेला छत्रपती शाहूंनी सुरू केलेली जी बंधाऱ्याची कामकाजाची पद्धती होती त्या पद्धतीने आता अखंड महाराष्ट्रभर ते कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याच्या नावाने ते बंधारे सुरू झाले. छत्रपती शाहूंनी आपल्या कारकिर्दीमध्ये नव्या विहिरींच्या बांधकामापेक्षा, नव्या विहिरी खोदण्यापेक्षा जुन्या ज्या अस्तित्वात असलेल्या विहिरी आहेत त्या विहिरींचं पुनरुज्जीवन करण्याचं काम केलं. त्या सगळ्या विहिरी पुन्हा वाहत्या केल्या, त्यातून सिंचन सुरू केलं. याच्याशिवाय कोल्हापूर संस्थानांमध्ये तलावांची जी संख्या पूर्वी जी अधिक होती, पूर्वीपासूनच छत्रपतींनी त्या तलाव बांधणं, बंधारे बांधणं याला प्राधान्य दिलं होतं. या सगळ्या तलावांची खोली वाढवण्याचं काम छत्रपती शाहूंनी केलं. त्यातला गाळ काढणं असेल, गाळाची माती शेतकऱ्यांना पिकाऊ शेतजमीन करण्याकरता देणं असेल, ह्या सगळ्या म्हणजे त्यामधला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आपण कोल्हापूरला गेल्यानंतर रंकाळा तलावाला भेट देतो. आजचा जो रंकाळा तलाव आहे हा कोल्हापूरचा वैभव समजला जातो. या तलावाच्या विकासामध्ये सुद्धा राजश्रींनी खूप मोठा सिंहाचा वाटा उचलला. त्या तलावाला एक स्वरूप देण्याचं काम हे छत्रपती शाहूंनी केलं. अशा अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. राजश्रींच्या कारकिर्दीमध्ये कोल्हापूर संस्थानामध्ये योग्य पाणी व्यवस्थापनाद्वारे संस्थांचं जलसिंचन क्षेत्र हे वाढवण्याचं काम छत्रपती शाहूंनी केलं. त्यावेळेला जो पाणी व्यवस्थापनासाठी खर्च येतो त्याचा उल्लेख मी याच्या लेक्चरच्या सुरुवातीला केला. खरं तर कोल्हापूर संस्थानामध्ये झालेल्या पाणी व्यवस्थापनाचा एकूण खर्च लक्षात घेता म्हणजे 1893-94 ते 1921-22 या कालखंडाचा विचार आपण करतोय. 1893-94 ते 1921-22 या कालखंडामध्ये जो पाणी व्यवस्थापनावरचा जो खर्च झाला होता तो खर्च होता 21,26,889 रुपये.
म्हणजे फक्त पाणी व्यवस्थापनावरती, पाण्याच्या सुविधेवरती दरवर्षी म्हणजे जो खर्च एकूण केला त्याचा एकूण खर्च जर बघितला 1893-94 ते 1921-22 या कालखंडामध्ये 21,26,889 रुपये एवढा खर्च त्यावेळेला झाला. खरं तर संस्थांच्या एकूण सगळ्या खर्चाचा, सार्वजनिक खर्चाचा विचार जर केला तर सार्वजनिक खर्चाच्या जवळपास 18.33% एवढी रक्कम म्हणजे जवळजवळ 20% रक्कम ही फक्त पाण्यासाठी छत्रपतींनी वापरली. याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की छत्रपती शाहूंनी शेतीच्या सिंचनाच्या पाणी व्यवस्थापनाचा किती प्रगल्भतेने विचार केला होता हे आपल्याला याच्यावर लक्षात येतं. खरं तर अशा प्रकारे राजश्रीने आपल्या कारकिर्दीमध्ये कोल्हापूर संस्थानामध्ये शेती विकासाला प्राधान्य दिलं. शेती विकासाच्या प्राधान्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या लोकांच्या गरजेबरोबरच शेतीला पुरेसं पाणी उपलब्ध करून देणं, शेतीला खतांचा पुरवठा असेल, बी बियाणं असेल, नवीन नवीन शेतीच्या पीक पद्धती विकसित करणं असेल, नवीन नवीन शेतीतले प्रयोग करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी छत्रपती शाहूंनी अतिशय दूरदृष्टीने हे पाऊल उचललेलं आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळेच छत्रपती शाहूंना द्रष्टा राज्यकर्ता म्हणून संबोधलं जातं. ते याच कारणामुळे. आपण या ठिकाणी थांबत असताना हेही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, छत्रपती शाहूंनी 1912 मध्ये आपल्या संस्थानामध्ये सहकार कायदा लागू केला आणि या सहकार कायद्याच्या लागू केल्यानंतर सहकार चळवळीच्या माध्यमातून औद्योगिक क्षेत्रातली प्रगती असेल, शेती क्षेत्राची प्रगती असेल आणि पाणी व्यवस्थापनाच्या संदर्भातला सहकाराचा वाटा असेल, या सगळ्यांमधलं योगदान हे छत्रपतींचं वाखाणण्याजोगं आहे, नोंद घेण्यासारखं आहे. हे आपल्याला या ठिकाणी छत्रपतींच्या एकूण राज्यकारभाराकडे भारतच नव्हे तर जगाच्या लोकांचा एक आदर्श राज्यकर्ता म्हणून जे पाहिलं जातं त्याचे काही पैलू आपण या ठिकाणी पाहिले. आपण या ठिकाणी आजच्या तासाला थांबतोय. Thank you.